शाळेत मराठवाडा इंग्लिश स्कूलमध्ये जे मुलं सकाळपासून बसून ठेवले होते ते आता या गाडीमध्ये भरून चालले. मुलं बिचारे मराठवाडा रेडियंट इंग्लिश स्कूल भोकरदन सकाळपासून या ठिकाणी मुलं बसून ठेवले होते. रडकुंडीला आले बिचारे आणि गाडीत अक्षरशः कोंबून चालवले, कोंबून चालवले.
ए, चालले घरी? घरी चालले का?
एक मिनिट थांबा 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 तात्या तात्या थांबा थांबा तात्या. हे मुलं पहा, अक्षरशः कोंबलेत गाडीमध्ये. हे पहा,
घरी चालले ना?
अशा कोंबून कोंबून चालवले त्या गाडीमध्ये. हे आपण पाहू शकता. हे पहा, हे मुलं चालले, मुलं आपल्या घरी. यांची निवासी शाळा संपली, हे मुलं घरी चालले. भोकरदनमध्ये मोरेश्वर शिक्षण संस्थेच्या मराठवाडा रेडियंट स्कूलमध्ये हे मुलं आहेत. वरती घ्या. चालले हे मुलं घरी. रडायला लागलेत बिचारे मुलं हे.
ए, चालले घरी?
रडायला लागलेत, रडायला.
हा.
हा, हम्म. तिकडे तिकडे चला चला. हे बाळा, काऊन चालले रे घरी? शाळा सुटली का? सुटली शाळा? महाराष्ट्र बघतोय लाईव्ह. या मुद्द्याहून आमच्याशी या भांडणं केली, दादागिरी केली त्या संस्था चालकांनी. आणि आता हे चालले मुलं गाडीत बसून भरून घरी. हे हे बोर्ड वाचवाय. हे मराठवाडा रेडियंट इंग्लिश स्कूल भोकरदन, जिल्हा जालना. हे मुलं आणि यांचे डबे तिथं, यांचे दप्तर तिथं.
इतक्या वेळ इथं होते का बाळा तुम्ही? हा, इतक्या वेळ तिथं होते तुम्ही?
तुम्ही जेवण केलं का रे बाळा दुपारात? नाही?
नाही नाही केलं म्हणते ना दुपारी गेलो.
केव्हापासून नाही जेवण?
तुम्हाला इतक्या वेळ था- थांबून घेतलं इथं.
मग नाही दादा कुठं चालले भैया?
आता कुठं चालले? आमच्या घरी.
हा, हे हे पहा महाराष्ट्र.
चला मग घ्या. दे- दीपक भाऊ, घ्या आपल्या इथं गाडी.
हा, आणि आमच्यावर दादागिरी, मारायला अंगावर धावायला लागलीत पोरं.
वा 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 वा
सहाशे मुलांची परवानगी आहे. शाळा कुणाची? माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या पत्नी निर्मलाताई दानवे या अध्यक्ष आहेत या संस्थेच्या.
वा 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 वा, छान छान.
आणि तीनशे मुलं इथं भोकरदनला, तीनशे मुलं राजूरला,
भेटले बाबा एकदाच. हा, भेटले भेटले भेटले.
सहाशे मुलं. भाजपचे या राज्यातले वरिष्ठ नेते भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या मातोश्री अध्यक्ष आहेत.
तात्या, या तात्या, हा दीपक भाऊ, ह्याच मुली होत्या आतमध्ये, ह्याच मुली होत्या आतमध्ये, ह्याच सगळ्या भेटलेल्या.
ह्याच मुली. हा, आम्ही बोलतो, आम्ही बोलतो आणि आम्ही बोलणार.
हे तर बोलतो खरंच ना.
आमच्या जीवाचं काय होईल, आमचं काय होईल, आम्ही परिणामाची चिंता करत नाही. हे दादागिरी केली म्हणून हे सगळं दाखवत आहे. स्टिंग ऑपरेशन आहे, लाईव्ह आहे. आणि अजूनही पथक इथं आहे, शासनाचं पथक, शासनाच्या गाड्या इथं आहेत. काय काय अहवाल देतात महाराष्ट्र पहा. आणि ही लूट कोण करतय?
गाडी हॉस्टेलचे लेकर,
या महाराष्ट्राचा भाजपचा एक सगळ्यात मोठा नेता.
त्यांनी सांगितलं हॉस्टेलचे लेकर आहे. हे बघा, हॉस्टेलचे लेकर चालले.
हे हे नाव वाचा एकदा गाडीचं, परत एकदा. सरका माग, माग सरका, माग सरका.
हे बघा, हे बघा, हे बघा मरा हे बघा मराठवाडा, हे बघा, वाचा, वाचून घ्या.
हे नाव एकदा. हा, आणि या महाराष्ट्र हा पुरावा पाहतोय. महाराष्ट्रानं ठरवायचंय, महाराष्ट्रातल्या धनगर समाजानं ठरवायचंय, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपण ठरवायचंय. बस, चलो.